नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या मागं बघू शकता की आपले कांद्याचे रोप टाकलेले आहे आणि हे एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहे, जसे की त्याचे शेंडे पिवळे नाही आहे आणि आपण बघू शकता त्याच्या कांड्या बी एकदम बेस्टपैकी बनलेल्या आहे आणि त्याची हाईट पण लई काही नाही आहे, पातीवर पण जादा गेलेली नाही आहे आणि पाथी जी आहे पाथीची संख्या बी बघू शकता आपण, संख्या पण चांगली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला असे कांद्याचे रोप बनवायचे आहे का? बऱ्याच शेतकरी मित्रांची समस्या आहे का आमचे कांदे रोप बनत नाही आहे किंवा ह्या वातावरणामध्ये जसे आता महाराष्ट्रामध्ये धुई येत आहे, धुके येत आहे आणि वातावरणामध्ये होणारा बदल जे आहे याच्यामुळं आपले कांदे रोपवाटिका जे आहे, जे कांद्याचे रोप आहे याचे शेंडे पिवळे होत आहे. तर अशा शेतकरी मित्रांसाठी आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आल्यास ते आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतकरी मित्रांसाठी आपल्या कांदा रोपवाटिकाला तातडीची फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, कोणती फवारणी घ्यावी? तर मित्रांनो, आपल्याला कांदा रोपवाटिकाची फवारणी घेत असताना आपल्याला स्ट्रॉंग बुरशीनाशक घ्यायचं आहे. आपल्याला जे पटन ते बुरशीनाशक घ्या, भारीमधलं बुरशीनाशक घ्या. आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये मी जे सांगत आहे या प्रकारचे दोन कंटेन आपल्याला घ्यायचे आहे. तर मित्रांनो, प्रथमतः आपण बुरशीनाशक घ्या आणि त्याच्या संग आपल्याला घ्यायचं आहे स्ट्रेप्टोसायक्लिन. मित्रांनो, ही फक्त पुढे चाळीस रुपयाची येते सहा ग्रॅमची. आणि त्याच्या संग घ्यायचं आहे मित्रांनो बायो फर्टिलायझर ऑक्सिटी म्हणून बायो फर्टिलायझर भेटत आहे, हे ही पण पुढे एक चाळीस रुपयाची भेटते. तर शेतकरी मित्रांनो, ह्या बुरशीनाशकमध्ये आपल्याला हे दोन कंटेनचे दोन पुड्या त्याच्यामध्ये टाकायचे आहे आणि आपल्या कांदा रोपाला एकदम दाटवाट अशी फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, ह्या फवारणीचा रिझल्ट जवळजवळ तीन ते चार दिवसामध्ये आपल्याला पाहायला भेटतो आणि आपण बघू शकता का माझ्या मागं आपले का कांद्याचं रोप कसं हिरगार आहे आणि आमच्याकडे पण धुई धुके असे वातावरण बनलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहेत ते आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा प्रयत्न करा. आणि आपण आमचा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान जय किसान.